चंद्रपूर महानगरपालिकेमार्फत शहरातील सर्व नळ जोडणीवर जलमापक लावण्यात आले असून जानेवारी महिन्यापासून याचा प्रत्यक्ष वापर सुरू आहे. मात्र घरपोच पाणी मिळत असूनही अनेक नागरिकांद्वारे पाण्याचे देयक भरण्यात कुचराई करण्यात येत असल्याने मोठ्या प्रमाणात थकबाकी निर्माण होऊन पाणी पुरवठा योजनेवरच परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. चंद्रपूर शहरास इरई नदी व धरणांवरून पाण्याची उचल करून रामनगर व तुकुम येथील जलशुद्धीकरण केंद्रावर प्रक्रिया करून 16 जलकुंभाद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतो. शहराची गरज पाहता सध्या 42 दशलक्ष लिटर पाण्याचे वाटप मनपाद्वारे दररोज करण्यात येते. अमृत योजना सुरू करण्यापूर्वी शहरात 35,000 अधिकृत नळ कनेक्शन होते. अमृत योजनेअंतर्गत त्यात वाढ होऊन 65,000पर्यंत नळ कनेक्शन देण्यात आलेले आहेत. तसेच काही नागरिकांचे देयक हे 0 रुपये आले आहे. हे तेव्हाच शक्य असते जेव्हा मीटरला लागून असलेल्या पाईप काढला जातो, ज्यामुळे पाण्याचा वापर करताना मीटर बंद असते व बिल रीडिंग अतिशय कमी येते किंवा शून्य येते. मात्र मीटर बंद झाले असता कळून येत असल्याने अशा नागरिकांवर नळ कनेक्शन कपात व दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. तरी सर्व नळजोडणी धारकांनी आपले देयक प्रामाणिकपणे भरण्याचे तसेच कुठेही मीटर बंद करू पाणी वापर सुरू असेल तर मनपाला कळविण्याचे आवाहन आयुक्त विपिन पालिवाल यांनी केले आहे.